विजिबल आहे, मी दिसतोय क्लिअर कट?
देत बसत नाही ना तुम्हाला हे द्या ते द्या.
येस सर, क्लिअर आहे.
पण मला मीच दिसत नाही आज पहिल्यांदा, असं का होतं?
हम्म.
लोक कनेक्ट होत आहेत. येस, मला आता सगळे दिसतात क्लिअर.
काय?
फक्त एक मिनिटाचा वेळ घेईल मी आणखीन. आपली टीम कनेक्ट होतीये. सगळ्यांना मी रिक्वेस्ट करेल, आजची मीटिंग जरासं सगळ्यांनी प्रेझेंटेबल राहा, कॅमेरा ऑन करून राहा. आज आपण खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी बघणार आहेत, शिकणार आहेत, मजा येणार आहे आजच्या मीटिंगमध्ये. आणि कदाचित माझी आजची शेवटची मीटिंग आहे 2026ची, त्यामुळे सॉरी 2025ची.
हा.
त्यामुळे मी सगळ्यामध्ये सगळीकडे बघतोय जे एक वातावरण आहे सगळीकडे ते अनबिलिव्हेबल आहे.
हम्म.
जिथे जाईल तिथे जे welcome होत आहे, जिथे जाईल तिथे जे लोकांचं प्रेम मिळतंय, जिथे जाईल तिथे जे तुमच्या सगळ्यांची आपुलकी आम्ही बघतोय ना, ती खरंच कदाचित ह्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं ते सक्सेस आहे.
मला जातो.
कदाचित 2025 मध्ये कमवलेली खरी कमाई ती आहे. आणि ह्या वर्षामध्ये नोव्हेंबरचे जे बॅक टू बॅक इव्हेंट चालू आहेत, बॅक टू बॅक सगळीकडे ट्रेनिंग चालू आहेत. सगळीकडे जेव्हा तुम्ही बघता, काही जण जेव्हा ह्या मीटिंग्सला येत नाही, ट्रेनिंगला येत नाही, तेव्हा वाटतं यार अरे का मी मिस केलं गाईज, कारण त्यांना ही गोष्ट कळालेली नाही की त्यांच्या आयुष्यात ते काय मिस करतायत. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की 2026 हा ऐतिहासिक वर्ष आहे का, तर खरंच ऐतिहासिक वर्ष आहे.
हम्म.
त्याला कुठल्याही प्रकारची शंका आज मनामध्ये 1% सुद्धा नाहीये, कारण 2026 हा खरंच एक रेकॉर्ड ब्रेकिंग इयर असणार आहे.
हा.
2026 हे स्वप्न पूर्ण करणारं वर्ष आहे.
नाही का?
2026 हे तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारं वर्ष आहे. 2026 हे तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेल्या स्ट्रगलचं उत्तर असणार आहे. 2026 हे तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक डोळ्यात आलेल्या अश्रूचं उत्तर असणार आहे.
नाही.
पण ते सगळं पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काहीतरी करणं गरजेचं आहे आणि ते काय करायचं आहे त्यासाठी आज मी तुम्हाला काही बेसिक प्लॅन्स देणार आहे. गाईज, बरेच जण ऑफलाईन मध्ये भेटतेत. मुंबईमध्ये खूप मोठ्या लेवलला आपल्या कंपनीचा इव्हेंट झाला. खूप म्हणजे मी जितके मुंबईवरून आहे त्या सगळ्यांना मी मनापासून thank you म्हणेल, कारण मुंबईमध्ये इतकं मोठं प्रेम मिळणं हे कुठेतरी एक स्वप्नापेक्षा जास्त आहे. मुंबई एकदम जबरदस्त असा मुंबईला इव्हेंट झाला. परत एकदा आपण येत्या आजपासून 1-1.5 वर्षापूर्वी काही नव्हतं जे आज आपल्याला बघायला मिळतं. 2 वर्षापूर्वी काही नव्हतं जे आज आपल्याला बघायला मिळतंय. मला जर तुम्ही विचारलं सर असं काय होणार आहे 2026 मध्ये, तर मी सगळ्यांना सांगेल 2026 म्हणजे क्लिअर सोप्या भाषेत सांगतो. आज मी कुठलं हिडन ठेवणार नाही, आज कुठलं ब्लास्ट करणार नाही, पण मी आज एवढं सांगेल की 2026 अख्ख्या महाराष्ट्राच्या गावागावात, घराघरात, गल्ली गल्लीत तुम्हाला Pratyush बघायला मिळणार. हे माझं चॅलेंज आहे. तुम्ही म्हणाल सर हे कसं होणार आहे, आमच्या पंढरपूरमध्ये मी एकटी आहे, पण आषाढी एकादशीपर्यंत पंढरपूरमध्ये पण 1000 लोक होतील, शब्द माझा आहे. कारण ती जी आज एकटी आहे ना तीच हजारो लोक आणणार आहे.
गाईज, तुम्हाला पहिल्यांदा 2026 जर तुमच्या आयुष्यातला, मला सांगा यार, काय किती जणांना वाटतं की सर मी अजून 8-10 वर्ष मस्त जगणार आहे? नाही जगणार आहे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. पण जर आज विचार करणार, तुमच्याकडे शेवटचे 13 दिवस आहेत 2025 चे. तुम्ही 2025 चे शेवटचे 13 दिवस तुम्ही इतकं टार्गेट ठेवा तुमच्या लाईफचे की तुम्ही जे आजपर्यंत मागच्या ह्या वर्षभरात नाही करू शकले ते पुढच्या 13 दिवसात तुम्हाला करायचंय. काहीतरी वेगळं, एक क्वालिटी तुम्हाला डेव्हलप करायची पुढच्या 13 दिवसामध्ये जे तुम्ही मागच्या एक वर्षामध्ये डेव्हलप नाही करू शकले. एक अशी गोष्ट स्वतःमध्ये डेव्हलप करायची जी तुम्ही मागच्या वर्षभरामध्ये नाही करू शकले. एक अशी अचिव्हमेंट करायची आहे जी तुम्ही मागच्या वर्षभरामध्ये नाही करू शकले. एक अशी गोष्ट मिळवायची आहे जी तुम्ही मागच्या वर्षभरामध्ये नाही मिळवू शकले. काही 13 दिवस महत्वाचे आहेत. लास्ट 13 डेज. तुम्हाला माहित आहे, मी पण माझे स्वप्न लिहिले आहेत ह्या 13 दिवसामध्ये. हॅलो, लक्ष ठेवा, लक्ष द्या सगळ्यांनी. ह्या 13 दिवसामध्ये राहुल बिरादारने जेवढ्या ओपनिंग नाही केल्या तेवढ्या ओपनिंग ह्या पुढच्या 13 दिवसामध्ये Pratyush रिटेलच्या 10 मेगा स्टोअरच्या ओपनिंग आहेत. 13 दिवसामध्ये 10 मेगा स्टोअरच्या opening, back to back opening आहेत. सगळ्यात मोठा रेकॉर्ड. मी ठरवलं यार, 2026 ला जाताना राहुल काहीतरी वेगळं घेऊन जायचं. ठरवावं लागेल तुम्हाला यार, तुम्हाला स्वतः ताकदीने उतरावं लागेल. तुम्हाला पहिल्यांदा टार्गेट ठेवावं लागणार तुमच्या सगळ्यांसमोर. तुम्ही आज जगताय, तुम्ही सगळ्या गोष्टी करताय, पण तुमच्या समोर जर आज विजन नसेल, तुमच्या समोर जर आज टार्गेट नसेल, तर तुम्ही आज ती गोष्ट नाही करू शकणार जी तुम्हाला हवी आहे. Pratyush रिटेल्स मध्ये काम करत असताना तुम्हाला तुमची फॅमिली सांभाळायची आहे. Pratyush रिटेल्स मध्ये काम करत असताना तुम्हाला तुमच्या मुलांना सांभाळायचं आहे. Pratyush रिटेल्स मध्ये काम करत असताना तुम्हाला तुमच्या नवऱ्याला सांभाळायचं आहे, तुमच्या आई वडिलांना सांभाळायचं आहे, तुमच्या सासू सासऱ्यांना सांभाळायचं आहे, तुमच्या टीमला सांभाळायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या प्रत्युषला पण सांभाळायचं आहे. Pratyush कुणाचं आहे? हॅलो, Pratyush कुणाचं आहे? आपला. नवरा कुणाचा आहे? नवरा कुणाचा आहे? आपला नाहीये Pratyush, माझं आहे, माझं, आपलं नाहीये. इथे तर प्रॉब्लेम आहे. आपण काय म्हणतो, Pratyush कुणाचा? आपला आहे Pratyush. आपलं नाही आहे बाबा, मी ओनर आहे. मी पहिल्यांदा स्वतःला म्हणा यार, Pratyush माझं आहे, स्वतःच Pratyush आहे. आणि ज्या दिवशी तुमच्या मनातून हे आवाज येणार ना की Pratyush माझं आहे, तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीपर्यंत नाही जाऊ शकत जी गोष्ट तुम्हाला हवी आहे. Pratyush तुमचं आहे, तुमच्या हक्काचं Pratyush आहे. आज तुम्ही जे टार्गेट सेट कराल ते टार्गेट तुम्ही Pratyush मधून अचीव्ह करू शकता. जे स्वप्न बघाल ते स्वप्न तुम्ही Pratyush मधून अचीव्ह करू शकता. जे तुम्ही एक स्वतःसाठी जे जे ठरवाल ते Pratyush मधून तुम्ही अचीव्ह करू शकता 2026 मध्ये.
गाईज, 2026 हा एक मात्र वर्ष आहे जे वर्ष तुमच्या सगळ्या स्वप्नांची उत्तर देणार. मी तर एवढा एक्साइटेड आहे, कारण 2026 ही भारतातली नाही, महाराष्ट्रातली नंबर 1 कंपनी Pratyush. ह्या जगाने नाही जर म्हटलं तरी चालेल, पण तुमच्या मुलीने तुम्हाला म्हटलं पाहिजे की आई, मला तुझ्यासारखं बनायचंय, तुझ्यासारखी झाशीची राणी बनायची आहे, तुझ्यासारखं बेधडक बनायचंय, तुझ्यासारखं मला मार्केटमध्ये फिरायचंय, तुझ्यासारखं मला चांगला पैसा कमवायचा आहे, तुझ्यासारखं मला चांगली लाईफस्टाईल जगायची आहे. हे तुमच्या मुलीने जर तुम्हाला म्हणलं पाहिजे, हे सक्सेस आहे. तुमच्या फॅमिलीतली एक एक व्यक्ती म्हणली पाहिजे, यार तू करून दाखवलं, सल्यूट आहे तुला, हे सक्सेस आहे. आणि जर हे सक्सेस मिळवायचं असेल ना, हे जर सक्सेस मिळवायचं असेल ना, जर तुमच्या आयुष्यात नेम फेम हवा असेल, जर तुमच्या आयुष्यात पैसा हवा असेल, तुमच्या आयुष्यात स्वप्न पूर्ण करायचे असतील, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर एकच आहे, ते म्हणजे मेहनत. मेहनत करणंच आहे, करणंच आहे मेहनत. तुम्हाला मेहनत करावंच लागेल. तुम्हाला कंटाळा करून नाही चालणार आहे, तुम्हाला रडून नाही चालणार आहे, तुम्हाला थकून नाही चालणार आहे, तुम्हाला हार मानून नाही चालणार आहे. तुम्हाला मेहनत करायचं आहे, तुम्हाला लोकांना प्लॅन सांगायचं, तुम्हाला लोकांना Pratyushबद्दल सांगायचं, तुम्हाला प्रोडक्टचे प्रमोशन करायचे, तुम्हाला स्टेटसला टाकायचंय, तुम्हाला ज्वेलरी प्रमोट करायची, तुम्हाला साडी प्रमोट करायची, तुम्हाला एक एक गोष्ट प्रमोट करायची आहे. ती प्रमोट तुम्हाला तोपर्यंत करायची आहे जोपर्यंत तुम्ही ह्या व्यवसायात सक्सेस होत नाही. काहीच एक एक गोष्ट मिळेपर्यंत अडचण येते. मी तुम्हाला रिअलिटी सांगतो, एक सिंगल पहिली ऑर्डर मिळेपर्यंत भीती असते, पहिली व्यक्ती जॉईन होईपर्यंत भीती असते, पण ज्या दिवशी गोष्ट मिळते ना, साला इतका खतरनाक कॉन्फिडन्स होतो की तुम्ही विचारही नाही करू शकत. बदलले, तुझी पण बदलणार आहे, त्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावं लागेल, खूप मेहनत घ्यावं लागेल. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, अडचणी तुम्हाला सांगून येणार नाहीयेत. जेवढी खंबीर बनता येईल तेवढी खंबीर बना. तुमच्या आयुष्यात जेवढी तुम्हाला खंबीर बनता येईल ना तेवढी खंबीर बना, कारण तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम कधीच सांगून येत नाही. जेवढं खंबीर बनता येईल तेवढं खंबीर बना. जेवढी तुमच्यात ताकद आहे ना तेवढी ताकद लावा. मी तर एव्हरी टाइम एक सांगतो, जर एक आई जर एका बाळाला जन्म देऊ शकते तर ती एक आई ह्या जगात सगळा इतिहास मांडू शकते. तुमच्यात खूप ताकद आहे, तुम्ही खूप काही करू शकता. तुम्हाला ठरवावं लागेल, तुम्हाला ठरवावं लागेल, मला करायचंय. आज एका हाताने आयुष्य जगतायत. एक मिनिटासाठी विचार करा, तुमचा एक हात नसेल तर तुम्ही काय फील कराल तुमच्या आयुष्यात? हॅलो, एक मिनिटासाठी विचार करा, जर तुमच्या आयुष्यात फक्त एकच हात आहे, फक्त एका हाताने तुम्हाला संसार करायचा आहे, एका हाताने तुम्हाला आयुष्य जगायचंय, एका हाताने तुम्हाला चपात्या लाटायची आहेत, एका हाताने तुम्हाला भाजी करायची आहे, एका हाताने तुम्हाला आंघोळ करायची आहे, एका हाताने तुम्हाला मुलांना सांभाळायचं आहे, एका हाताने तुम्हाला मिस्टरांचा डबा करायचा आहे. एक मिनिटासाठी विचार करा, आयुष्य कसं जमेल? हॅलो, आज त्या नीताताईंना एक हात नसताना सुद्धा ते Pratyushमधनं आज मोठ्या लेवलला काम करतात. त्यांनी मला त्या दिवशी एकच वाक्य बोललं, सर मला 3 लोक कमी आहेत फक्त सिल्वर डायरेक्टरसाठी, मी 30 तारखेपर्यंत सिल्वर बनते, मला शिर्डीला येण्याचा चान्स द्या.
कॉन्फिडन्स. कान उघडा पहिल्यांदा, असं कान असं करा, ऐकायचं मला सर काय सांगतात. पहिला असं करा, असे नका बसू, जा चला असेच खाली ऐकल्यावर. काही जण तर असे मीटिंग अटेंड करतात असे. अरे कसं होणार आयुष्यात? खतरनाक आहे यार तुम्ही. 2026चं माझं एकच टार्गेट आहे, महाराष्ट्रातलं सगळ्यात स्वस्त जर साडी कुठं मिळत असेल तर चला Pratyushमध्ये मिळते. हे टार्गेट आहे आता. आता विचार करा, जे जे साडी साडी साडीमध्ये अडकले होते ना, 2026, मी परत एकदा सांगतो, आपल्या एवढी स्वस्त साडी कोणीच देऊ शकत नाही. हे चॅलेंज देऊन आता धंद्यामध्ये उतरतोय आम्ही. लोकांना कॉन्फिडन्स दाखवायचा आहे तर तुमच्या सगळ्यांसमोर प्रोडक्ट पाहिजे. होम शॉपिंग घेतल्यानंतर तुमच्याकडे थोडेफार प्रोडक्ट येतात, थोडेफार प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी घेता इथं येऊ शकतं. गाईज, तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, पूर्ण ताकदीने काम करा या वर्षभरामध्ये. म्हणजे एवढी छान ऑफर होम शॉपिंगसाठी आहे. तुम्ही 20,000 रुपये देता आणि तुम्ही माल घेताना 30,000 रुपयाचा घेता. डायरेक्टली तुम्हाला 50%चा माल फ्रीमध्ये मिळतोय. डायरेक्टली 50%चा माल. बिझनेस चालू करायचा आहे, भीती वाटते, होम शॉपिंग पासून सुरुवात करा. होम शॉपिंग पासून सुरुवात करा. चान्स आहे, चान्स घ्या, घाबरू नका. कारण आज एक लक्षात ठेवा, 1000 रुपयाची साडी तुम्हाला ती 670 रुपयाला पडते जर तुम्ही होम शॉपिंग घेतली तर. जी आज 1000 रुपये डीपीची साडी आहे ना, जर तुम्ही होम शॉपिंग घेता तर ती 670 रुपयाला पडते. याच्यापेक्षा मोठी ऑफर या जगात Pratyushमध्ये कधीच नाही लागू शकत. 2026 महाराष्ट्रातलं one of the best platform होणार. 2026 50,000 महिलांची लाईफ चेंज होणार. 2026 घराघरात Pratyush होणार. गाईज, ताकदीने लावा, ताकदीने.